जेव्हा ऊसाचा विषय निघतो किंवा साखरेच्या भावासंबंधी चर्चा होते तेव्हा त्या चर्चेत FRP हा शब्द हमखास ऐकायला मिळतो. तुम्ही हा शब्द वर्तमानपत्रात किंवा टेलिव्हिजनवर बातम्या पाहत असताना कधी ना कधी नक्कीच ऐकला असेल. काही शेतकरी नेते तर हा शब्द सर्रास वापरतात. राज्यातील साखर कारखानदारी, साखर आयुक्तालय, साखर संघ, साखर महासंघ, इस्मा, विस्मा अशा संघटनांच्या कामकाजाची दिशा आणि भूमिका ही या FRPवरूनच निश्चित होते. राज्यात 200 साखर कारखाने आणि 20 लाख सभासद शेतकरी आहेत. FRPमुळे दरवर्षी शेतकऱ्यांना अंदाजे 20 ते 25 हजार कोटी रुपये दिले जातात. पण नेमकं FRP म्हणजे नक्की काय, FRPचा फुलफॉर्म काय होतो आणि FRP नेमकं कोण ठरवतं तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर साखर गाळप हंगामामध्ये साखर कारखान्याला कच्चा माल पुरवण्याचं म्हणजेच ऊस पुरवण्याचं काम हे ऊस उत्पादक शेतकरी करत असतात. यासाठी कारखान्यांकडून त्यांना जो मोबदला मिळतो त्यालाच रास्त व किफायतशीर मूल्य अर्थात FRP असं म्हणतात. FRPचा फुल फॉर्म आहे फेअर अँड रेम्युनरेटिव्ह प्राईस. पण शेतकऱ्याला त्याच्या मालाचा किमान मोबदला म्हणजेच FRP किती द्यावा हे ठरवण्यासाठी सरकारी यंत्रणा कार्यरत आहे. केंद्र सरकारच्या कृषी मूल्य आयोगाला या FRPचा दर ठरवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. कृषी मूल्य आयोगाने घेतलेला निर्णय हा अंतिम मानला जातो. ऊसाचा एकूण उत्पादन खर्च आणि त्यावरील साधारण 15% नफा गृहीत धरून हा FRP ठरवला जातो. FRP हा कृषी धोरणाचा प्रमुख घटक आहे. ती स्थिर कृषी क्षेत्राला चालना देते, ज्यामुळं शेतकरी आणि एकूण अर्थव्यवस्थेला फायदा होतो. तसंच ऊसाची FRP साखर उद्योग टिकून ठेवण्यास मदत करते आणि देशभरातील लाखो शेतकऱ्यांना आधार देते. पण असं असलं तरीही यामध्ये काही आव्हानं आहेत आणि ती म्हणजे बाजारातील चढ उतार, अंमलबजावणीची समस्या आणि वेळेवर पेमेंट न होणे. या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने FRPकडं लक्ष देणं किंवा FRP समजून घेणं खूप आवश्यक आहे. शेवटी FRP ही शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण आहे, जी निष्पक्षता आणि आर्थिक सक्षमीकरणाचं प्रतीक आहे. पण FRPवरून अनेक शेतकरी संघटनांनी बऱ्याचदा आंदोलनं केले असल्याचं तुम्ही नक्कीच पाहिलं असेल. त्यामुळं FRPच्या सक्षम अंमलबजावणीसाठी व शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन येणाऱ्या काळात सरकारला काही धोरणात्मक निर्णय घेणं आवश्यक आहे. तर आशा करतो की FRP म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.